Hi, good morning. मी अनिता, अनिता चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तुम्हाला मी मला एक दाखवायचं आहे. अयो, इकडेच येते. एक दाखवायचं आहे. मला सांगा हे काय आहे? अयो, इकडेच येते ते. मला सांगा हे काय आहे? हे काय आहे? तुम्ही म्हणता ना ही काडी आहे खराट्याची, कसली काय काडी आहे. एक मिनटं, मी जवळ अजून जवळून दाखवते. बघा काय आहे, काडी आहे असं वाटलं ना तुम्हाला? तर ही काय काडी वगैरे नाही आहे. अयो, ही काय काडी वगैरे नाही आहे. मी झाडू मारत होते आणि हे झाडूमध्ये होतं, तर मी म्हणते ही काडी का बरं असं इकडं तिकडं हलतीये, काडी का इकडं तिकडं हलती? माझा हात पण हलू राहिला. ही काडी का इकडं तिकडं हलती, ही काडी का इकडं तिकडं हलतीये? तर मी ते मी झाडूमध्ये घ्यायला लागले. थांब, झाडूमध्ये घ्यायला लागले मी. तर हे बघा ना, कसलं क-, क-, कसलं प्राणी आहे, म्हणजे कोणता कीटक आहे हा बघा. एकदम लाकडावानी शरीर आहे त्याचं, शरीर एकदम लाकडावानी आहे. होय, माझ्याकडे येतंय का? शरीर एकदम लाकडावानी आहे. आणि बघा असं कोण म्हणन का कसलं काही कीटक आहे हे. बघा जवळून दाखवते मी, ओळखून दाखवा हे कसलं कीटक आहे. मी तर हे पहिली बारच बघितलंय. हे बघा, मी झाडू मारत होते इथं, झाडू मारत होते इथं, तर झाडू मारत होते, सगळीकडून झाडून आणलं आणि म्हणलं जमा करावा नाही का, क सुपलीत भरावा. तर ते असं इकडं तिकडं हलतंय, मी जमा करते ते तिकडं तिकडं हलतंय, जमा करते तिकडं तिकडं हलतंय. बघते तर बापरे, म्हणलं काडीसारखं हे कोणता कीटक आहे बाई, म्हणलं असा हा काडीवाणी. मी त्याला हलवून दाखवते तुम्हाला. मला तर भीती वाटू राहिली त्याचीवाली, कारण ते अंगावर येत होतं. हे बघा झाडूवर आलंय, झाडूवर येऊ राहिले. हे बघा झाडूवर येतंय, झाडूवर. हे बघा, हे बघा, हे बघा कसं झाडूवर येतंय. कोणता कीटक असन हा असला, मी पहिली बार बघितलं बाबा असं. हे बघा असलं कीटक मी ना पहिली बार बघितलं. बघा कसं झाडूवर चालतंय, पडत पण नाही. मी त्याला झटकवते, पडत पण नाही. पडलं पडलं. अयो, इकडं माझ्याकडे येतंय ते.
तर मला ना कमेंट करून नक्की सांगा हे कोणता कीटक आहे, कारण मी ना पहिली बार बघितलं बाबा, पहिली बार बघितलं आणि इतकं म्हणजे घाबरण्यासारखा कीटक आहे तो. मला तर चला.